महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ई व्ही एम द्वारा स्थापित झालेल्या मनमानी सरकारच्या मनमानी कारभाराविरोधात आज त्यांनी जी पंधरा टक्के दरवाढ केलेली आहे ही सर्वसामान्य जनता याच्यामध्ये होरपळून निघालेली आहे आणि या सर्वसामान्य जनतेला अन्याय करणाऱ्या, भाडेवाढ करून त्यांना त्रस्त करणाऱ्या या शासनाचा या ठिकाणी आम्ही आज चक्काजाम आंदोलन करून निषेध व्यक्त केलेला आहे. आम्ही डेपो मॅनेजरला निवेदन देऊन आमच्या भावना शासनापर्यंत कळविण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही या ई व्ही एम द्वारा स्थापित या सरकारला इशारा देऊ इच्छित.
सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टी भावाविरोधात चक्काजाम आंदोलन चालू आहे. त्यात आम्ही सर्व मालेगाव शहरातील तालुक्यातील शिवसैनिक पदाधिकारी आज मालेगाव शहरात येथे चक्काजाम आंदोलनासाठी आलो आहोत आणि या चक्काजामसाठी या शासनाचा आणि परिवहन मंत्रीचा आम्ही जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो. सर्वसामान्य नागरिकांना झळ पोचणारी हे दरवाढ आहे. सर्वसामान्य लोकच एस टीत बसतात, बलाढ्य लोक एस टीत बसत नाही. याच्यामुळे सर्वसामान्य लोकांना ही झळ पोचलेली आहे. खिशाला कात्री लागण्याचं काम चालू आहे. तरी या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचं जे एस टी महामंडळाच्या विरोधात जे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आजचं हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर मराठीत म्हण आहे, धन्याला धतुरा चोराला मलिदा. हे जे सरकार आहे गोरगरिबावर अन्याय करणारं सरकार आहे. ई व्ही एमच्या माध्यमातून हे जे सरकार स्थापन केलेलं आहे यांचा दृष्टिकोन एकच आहे की पूर्ण पूर्ण खाजगीकरण करायचं आहे आणि यांच्यावर जो हात आहे हा केंद्र सरकारचा यांच्या डोक्यावर हात आहे. त्यामुळे आपली ही मनमानी करून आणि आजचं जे पंधरा टक्के यांनी जे भाडेवाढ केलेले आहे, खऱ्या अर्थाने यांना खाजगीकरण करायचं आहे, एस टी महामंडळ मोडकळीत आणायचं आहे, म्हणून खऱ्या अर्थाने हे पंधरा टक्के भाववाढ केलेली आहे. आपण जर बघितलं तर सर्वसामान्य लोकच ह्या एस टीमधून प्रवास करतात. जे गरिबातून गरीब जे लोक असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा त्याच्यावरचे जे लोक असतील, प्रत्येकाकडे टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या आहेत, त्यांना या महामंडळाशी काही घेणं देणं नाही. परंतु या गोरगरीब जनतेचं हे जे महामंडळ आहे हे सुद्धा खाजगीकरण करून आणि या गोरगरीब जनतेला रस्त्यावर आणण्याचा यांचा डाव आहे. मी या प्रसंगी सर्व जनतेस आवाहन करतो की आम्ही जे आंदोलन केलेलं आहे यापुढे आम्ही जेही आंदोलन करू त्या आंदोलनात आपण सहभागी होऊन आणि या सरकारचा निषेध करावं आणि हे आंदोलन हाणून पाडावं अशी मी या जनतेस विनंती करतो.
भाडेवाढ.
भाडेवाढ रद्द.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.